Maharashtra TV, आपल्या हक्काचा मीडिया.
आज आम्ही Dharashiv निवासी जिल्हाधिकारी यांना एक निवेदन दिलेलं आहे. संत गोरोबाकाका तेर येथील मंदिर महाद्वाराच्या प्रश्नावरती सध्या आमच्या समाजाचे नेते महादेवजी खटावकर आणि महाराष्ट्र कुंभार समाज महासंघाचे सर्व पदाधिकारी आज उपोषणाला बसलेले आहेत. त्या संदर्भात ते महाद्वार जे आहे हे शास्त्रानुसार व्हावं, धर्मशास्त्रानुसार व्हावं म्हणून आम्ही RSS संघाला देखील एक विनंती केलेली आहे की RSS संघाच्या संत शाखेमार्फत शास्त्राचा अभ्यास करून महाद्वाराच्या संदर्भामध्ये चर्चा करून त्याचा निर्णय घ्यावा आणि पूर्वेलाच जुन्या जागेवरच महाद्वार घ्यावं. महासंघाची जी बैठक झाली 13 ऑगस्ट 2023ला लोकप्रतिनिधी, सार्वजनिक बांधकाम विभाग आणि कुंभार समाज महासंघाची जी बैठक झाली त्याच्यामध्ये जो आराखडा दिला त्याच्या व्यतिरिक्त राजकीय द्वेषापोटी राजा राणा रणजित सिंग पाटील यांनी जाणून बुजून राजकीय द्वेषातून मुद्दामहून गोरोबा काकांच्या महाद्वाराची जागा बदलण्याचं षडयंत्र केलेलं आहे. शौचालयाची जागा बदललेली आहे, पूर्वेला शौचालय घेतलेलं आहे, तर ते ताबडतोब काढून टाकावं आणि जे पूर्वीच्या जागेवर शौचालय करावं या मागणीसाठी आणि महाद्वार हे शास्त्रानुसार आणि RSS संघाच्या शाखेमार्फत त्याचं निरीक्षण करूनच माननीय मुख्यमंत्र्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि या संदर्भात एक निर्णय घ्यावा म्हणून आम्ही जिल्हाधिकारी यांच्या आज भेट घेऊन त्यांना निवेदन सादर केलेलं आहे.
आज Dharashiv येथे श्री महादेवजी खटावकर, अखिल महाराष्ट्र कुंभार विकास संस्थेचे जिल्हाध्यक्ष यांनी जो महाद्वाराचा विषय जो मांडलेला आहे त्या संदर्भात अखिल महाराष्ट्र कुंभार विकास संस्थेने 2023 रोजी शासकीय विश्रामगृह येथे झालेल्या लोकप्रतिनिधी राजा जगजितसिंग पाटील आमदार, माझे आमदार यांना निवेदन दिले होते व त्या अनुषंगाने त्यांनी जे आराखडा जो बनवला होता त्यानुसार न जाता त्यांनी त्यांच्या स्वतःच्या मर्जीनुसार जे शास्त्रोक्त पद्धतीने जो महाद्वार व्हायला पाहिजे त्या पद्धतीने तो झालेला नाही आहे. त्यासाठी आमचे महादेवजी खटावकर हे आज इथे उपोषणाला बसले आहेत. त्या संदर्भामध्ये आम्ही सर्व अखिल महाराष्ट्र कुंभार विकास संस्थेच्या वतीने त्यांना जिल्हाधिकाऱ्यांना पण निवेदन दिलेले आहे आणि त्या संदर्भात आम्ही त्यांच्या पाठीशी ठाम उभे आहोत. आणि या संदर्भामध्ये राजा जगजितसिंग आपलं आमदार यांनी पूर्वनियोजित जे काही महाद्वार आहे ते पूर्व दिशेला व्हावं असं सर्वांच्या सर्व कुंभार समाज बांधवांचं म्हणणं आहे व सर्व वारकरी संप्रदाय असतील व सर्व समाज बांधव असतील यांनी यांना विरोध न करता त्यांनी हा जो निर्णय आहे तो कुठंतरी बदलावा आणि ते जे महाद्वार आहे ते ज्या पूर्व दिशेला पाहिजे त्या दिशेला व्हावं असं आमचं सर्वांचं म्हणणं आहे. हे त्यांनी मान्य करावं.
श्री संत गोरोबाकाचं जे मंदिराचं महाद्वार आहे ही पूर्व बाजूला आहे आणि प्रशासनानं आत्ता सध्या दक्षिण बाजूला महाद्वाराचं काम चालू केलेलं आहे. ती महाद्वाराचं काम थांबवून पूर्व बाजूला करावं असं आमची मागणी आहे आणि त्यासाठी आज रोजी आम्ही आमरण उपोषणासाठी बसलो.
जुनाट जुगादीचे नाणे भूतकाळाचे ठेवणे लोपले होते पारिकपणे ठाव चुकविला. आदरणीय श्री संत गोरोबाकाका तीर्थक्षेत्र तेर. जुनाट जुगादीचे नाणे भूतकाळाचे ठेवणे. श्री संत गोरोबाकाकाचं मंदिर म्हणजे हे तीर्थक्षेत्र आहे. आणि तीर्थक्षेत्र कशाला म्हणलं जातं तर ज्ञानोबाराया तुकोबारायांचे समचरण त्या ठिकाणी लागलेले आहेत. आणि तुम्ही बघू शकता हे सर्व काही मंडळी इथं उपस्थित आहेत. सर्वांना अशी विनंती आहे की जे चुकीचं काम होत आहे ते थांबवावं आणि जे माझे ज्ञानोबाराय तुकोबारायचे ज्या ठिकाणाला पाय लागलेले आहेत ते काम तसं ठेवावं. बाकी तुम्ही काही काम करा, परंतु जे पूर्वीचं चालत आलेलं आहे ते काम तसंच राहू द्या आणि बाकी तुम्हाला जे काही चांगलं काम करायचं असेल ते बाकी तुम्ही करू शकता. ही विनंती आहे सर्वांना अशी विनंती आहे की आता तुम्ही बघू शकता 200-250 वर्ष झालं त्या मंदिरामध्ये गाभाऱ्यामध्ये पिंपळाचं झाड आहे. तुम्ही जगाला सांगता झाडे लावा झाडे जगवा आणि तुमच्या चुकीच्या कामामुळे ते झाड आज वाळलेलं आहे. आणि सर्वांना अशी विनंती आहे की ते तुम्ही लागलीच काम थांबवावं, चुकीच्या पद्धतीचं काम करू नये. आणि जर चुकीच्या पद्धतीचं काम केलं तर वारकरी संप्रदाय आक्रमक होईल आणि आक्रमक झाल्याच्या नंतर तुम्हाला परिस्थिती झेपणार नाही. म्हणून कळकळीची विनंती आहे की चुकीचं काम थांबवावं आणि शास्त्रानुसार वारकरी संप्रदायाच्या नुसार मंदिराचा जो दरवाजा मुख्य असतो तो पूर्वेकडे असतो आणि आज तुम्ही चुकीच्या बाजूला महाद्वार बनवत आहात. जे आधीचा दरवाजा आहे तो दरवाजा तसाच राहू द्या, ही नम्र विनंती.
आहे ती वास्तुशास्त्राप्रमाणे व्हावं अशी आपली मागणी आहे. नेमकं कोण अडथळा करते असं वाटतंय तुम्हाला आणि नेमकं तुमची भूमिका काय असणार आहे?
आमची भूमिका अशी आहे की तेरचं जे मंदिर आहे हे इसवी सन पूर्वीचं मंदिर आहे आणि त्याची शास्त्रानुसार ते महाद्वार जे आहे ते पूर्वेलाच असावं की ज्या मंदिराचा प्रवेशद्वारातून संपूर्ण महादेवाचं मंदिर जे आहे काळेश्वराचं ते दिसतं आहे. आणि आम्ही RSS संघालाही अशी विनंती केली की धर्मशास्त्रानुसार त्यांच्याकडे जी शाखा आहे संत परंपरेची, त्या संत परंपरेच्या शास्त्रानुसार यामध्ये लक्ष घालावं. RSS संघाला अशी आम्ही विनंती केलेली आहे. माननीय मुख्यमंत्र्यांना आम्ही विनंती केली की जे राणा जे आहेत, जगजित सिंग राणा जे स्थानिक आमदार आहेत आत्ताचे, ते जाणून बुजून राजकीय द्वेषापोटी हे काम करतात. पूर्वी राष्ट्रवादीचे होते, आता BJPचे आहेत. म्हणून माननीय मुख्यमंत्र्यांना मी अशी विनंती करतो की महाद्वार जे आहे हा संत परंपरेचा, वारकरी संप्रदायाचा आणि शास्त्राच्या परंपरेचा विचार व्हावा आणि महाद्वार जे आहे पूर्वेलाच व्हावं. जे आता जगजित राणा जे आहेत ते जे दक्षिणेला करतायत त्याच्यावरती आमचा आक्षेप आहे आणि ते निषेधार्थ कार्य ते करतायत. कारण ती आमची मिटिंग झाली होती महासंघाची, राणा जगजित सिंग आणि बांधकाम खात्याचे अधिकारी याची 13 ऑक्टोबरला, 13 ऑगस्टला 2023ला एक बैठक झाली होती. त्याच्यामध्ये जो प्रस्ताव सादर केला आणि जे नकाशे आहेत त्याच्यामध्ये पूर्वेला महाद्वार दाखवलेला आहे, परंतु काम जे चालू आहे हे काम चुकीच्या पद्धतीने चालू आहे, ते थांबवण्यात यावं आणि महाद्वार हे पूर्वेलाच आणि शास्त्रानुसार व्हावं.
कसं चालणार आहे?
हे आमरण उपोषण चालणार आहे आणि आमरण उपोषण जोपर्यंत लेखी आश्वासन आम्हाला मिळत नाही की महाद्वार पूर्वेला आम्ही करू, तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही.
पण सध्या तिथं काम चालू आहे, नेमकं थांबवण्याची काय प्रक्रिया होत आहे का? जिल्हाधिकाऱ्यांशी आपलं काय बोलणं झालंय का?
जिल्हाधिकाऱ्यांना आता आम्ही निवेदन देणार आहोत. जिल्हाधिकाऱ्यांना यापूर्वी आम्ही कागदपत्र दिलेले आहेत. न्यासाचा जो निर्णय आहे, न्यासाने सांगितलेला आहे की हे काम थांबवण्यात यावं आणि पूर्वेलाच महाद्वार करण्यात यावं, असा न्यासाचाही निकाल आहे, त्यांनी प्रस्ताव दिलेला आहे. परंतु हे राजकीय द्वेषापोटी स्थानिक आमदार हे काम करत आहेत. आमची आमदारांना देखील विनंती आहे की आता तरी तुमच्या विचारात बदल करावा आणि हे काम थांबवावं, जेणेकरून वारकरी संप्रदाय आपल्यापासून लांब जाणार नाही, शास्त्र दुखावणार नाही, संत परंपरेप्रमाणे ते व्हावं अशी आमची अपेक्षा आहे.
तेर हे पुरातन मंदिरं भरपूर आहेत. आतापर्यंत जवळपास डॉक्टर पाटलांच्या पासून राजकारण आपण बघितलेलं आहे. नेमकं ह्या विकास का रखडतोय, नेमकं काय विकासाला अडचण येते?
नाही नाही, विकास काम अहो जिथे ज्ञानेश्वर माऊलींचे पाय लागलेले आहेत, जे संत परीक्षक म्हणून ज्यांना बघितलेलं आहे, जी दुसरी पंढरी म्हणून तेरला ओळखलं जातं आहे, त्याच्यामध्ये जर तुम्ही राजकारण करून व्यत्यय आणत असाल आणि महाद्वार जर बदलत असाल तर हा शास्त्रानुसार भविष्यामध्ये त्याला घातक ठरू शकतो.
आपण कुठल्या दुसऱ्या लोकप्रतिनिधी याच्याबद्दल चर्चा केलेली आहे का?
आम्ही अनेक लोकांना निवेदनं दिलेली आहेत, अनेक लोकप्रतिनिधी निवेदनाने माननीय मुख्यमंत्र्यांशी बोललेलो आहोत. बावनकुळे साहेबांना आम्ही प्रदेशाध्यक्ष भाजपचे त्यांनाही निवेदन दिले आहे, महसूल मंत्री ते आहेत त्यांनाही निवेदन दिले आहे. आता आम्ही शिवेंद्रराजे भोसले यांनाही बांधकाम खात्याच्या निमित्तानं आता या संदर्भात भेटणार आहोत. आणि आमचं म्हणणं एवढं आहे की राजकीय द्वेषापोटी जी संत परंपरा आली त्या संत परंपरेला कुठं तेढ निर्माण करू नये अशी आमची माफक अपेक्षा आहे.
रमजान ईदच्या पूर्वसंध्येला मुस्लिम समाजातील गोरगरीब कुटुंबांना साहित्य वाटप. शिवसेनेचे शहर संघटक प्रशांत बापू साळुंखे यांचा उपक्रम.